मित्रांनो, बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा दिला आहे आणि देश सोडून भारतात आश्रय घेतला आहे. हा विषय आपल्या देशात खूप चर्चेचा विषय बनला आहे. शेख हसीना 2009 पासून सलग 15 वर्ष बांगलादेशच्या पंतप्रधान होत्या. त्या सत्तेसाठी लालसी झाल्या होत्या आणि हुकुमशहासारखे वागत होत्या. त्यांनी विरोधी पक्षातील नेत्यांना जेलमध्ये टाकले आणि नजरकैदेत ठेवले. निवडणूक आयोगासोबत हात मिळवून निवडणुका जिंकल्या. 1971मध्ये बांगलादेशला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशात आरक्षण लागू करण्यात आलं. 40% आरक्षण स्वातंत्र्य सैनिकांच्या मुलांना, 10% आरक्षण स्वातंत्र्य लढ्यातील महिलांना, 30% आरक्षण देशातील विविध मागास जिल्ह्यांना देण्यात आलं. मेरिटवर सरकारी नोकऱ्या मिळवण्यासाठी केवळ 20% कोटा उपलब्ध होता. हे आरक्षण रद्द करण्यासाठी बांगलादेशात अनेकदा मोठी आंदोलने झाली. 2012मध्ये 56% आरक्षण केलं गेलं. उर्वरित 44% आरक्षण मेरिटवाल्यांसाठी ठेवण्यात आलं. या 56%मध्ये 30% आरक्षण स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसांना ठेवलं गेलं. त्यामुळं आंदोलन भडकलं. तिसऱ्या पिढीनंतरही स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसांना आरक्षण देण्याची काय गरज आहे, असं आंदोलकांचं म्हणणं होतं. बांगलादेशच्या सुप्रीम कोर्टाने 56% आरक्षण घटवून 7% केलं. यात 5% जागा स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसासाठी तर अल्पसंख्याक, तृतीयपंथी आणि दिव्यांगांसाठी 2% आरक्षण अशी तरतूद करण्यात आली. 93% नोकऱ्या मेरिटच्या आधारावर देण्यात याव्यात असं सुप्रीम कोर्टाने म्हणलं. यानंतर आंदोलन शांत होईल अशी अपेक्षा होती, पण तसं झालं नाही. शेख हसीना यांनी आरक्षणावर केलेल्या टिप्पणीमुळे आंदोलन पुन्हा भडकले. शेख हसीना यांनी आरक्षणाचा फायदा स्वातंत्र्य सैनिकांच्या नातवंडांना द्यायचा नाही तर मग कुणाला, रजाकारांच्या नातवंडांना द्यायचा का, असं विधान केलं. त्यामुळे आंदोलन भडकले आणि आंदोलकांनी शेख हसीना यांच्या राजीनाम्याची मागणी केली. जीवाला धोका असल्याचं ओळखून शेख हसीना यांनी देशातून पलायन केले आणि भारतात आश्रय घेतला. स्टुडंट्स अगेन्स्ट डिस्क्रिमिनेशन या संघटनेचा या आंदोलनामागे हात आहे. आतापर्यंत या आंदोलनात 300हून अधिक जणांचा मृत्यू झाला आहे.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.